सध्या पैठण व गेवराई तालुक्यातील विविध गावात रात्रीच्या वेळी आकाशात व गावाच्या हद्दीत ड्रोन कॅमेरा फिरताना दिसत असल्यानं अनेक गावांत अफवांचे पेव फुटले असून गावागावात लोक रात्रभर जागत असून दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत अधिक माहिती अशी की गेले चार दिवसापासून पैठण व गेवराई तालुक्यातील अनेक गावांत रात्रीच्या वेळी आकाशात ड्रोन कॅमेरा फिरत असून त्याच दरम्यान छोट्या मोठ्या चोऱ्या झाल्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे याबाबत तर्कवितर्कांना उधाण आलं असून अन अधिकृतपणे कोणीही सरकारी अधिकारी याबाबत कोणतीही माहिती देत नसल्यामुळे गावागावात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून लोक रात्रभर जागून काढत आहेत. याबाबत काही तालुक्यात प्रिंट मीडियामध्ये ड्रोन लष्करवाल्यांनी प्रशिक्षणासाठी आकाशात सोडले असल्याची बातमी प्रसिद्ध केली. परंतु गेवराईचे पोलीस उपविभागीय अधिकारी नीरज गुप्ता व पैठण पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी याबाबत कोणतीही अधिकृत माहिती नसल्याची माहिती दिली. दरम्यान काल रात्री कुरण पिंपरी, नवगाव, तुळजापूर, टाकळी, अंबड, विहामांडवा अशा अनेक गावात हे ड्रोन आकाशात दिसल्याने लोकांनी पैठण पोलीस स्टेशनला संपर्क करून माहिती दिली असता पोलीस अधिकारी मदने नुस नुसरत शेख यांनी ताबडतोब नवगाव येथे भेट देऊन पाहणी केली व जनतेला दिलासा दिला. याबाबत कोणतीही अधिकृत माहिती नसल्याची माहिती दिली आहे. पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण व पोलीस अधिकारी यांनी जनतेनं घाबरून न जाता सतर्क राहावं असं आवाहन यावेळी केलंय. दरम्यान बीड, गेवराई, आष्टी, शिरूर, पाटोदा तालुक्यासह बीड जिल्ह्यातील अनेक गा भागात ड्रोन फिरत असल्याच्या बातम्या मिळत आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. मागील आठ दिवसांपासून चोरी आणि दरोड्याचे प्रकार वाढलेत. याबाबत जिल्हा प्रशासनाला सूचित केले आहे आणि प्रशासनानं लवकरच या घटनेचा छडा लावून बीडकरांना भयमुक्त करावे. नागरिकांनी भीती न बाळगता प्रशासनाला सहकार्य करावे. तसंच प्रशासनाने नागरिकांना आधार देत असे प्रकार परत होऊ नयेत यासाठी आवश्यक ती दक्षता घ्यावी, असं आवाहन बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केलंय. प्रतिनिधी रवींद्र ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.